30 सप्टेंबर 1664 या दिवशी होता औरंगजेब बादशाहचा जन्मदिवस. त्यानिमित्तानं भरवण्यात आलेला होता भव्य दरबार. औरंगजेब बादशाहच्या वाढदिवसानिमित्त अनेक मोहिमा आखल्या गेल्या आणि त्यातली एक महत्त्वपूर्ण मोहीम होती ती म्हणजे दख्खनची मोहीम. आणि ही होती मिर्झा राजा जयसिंग यांना दिलेली महत्त्वपूर्ण मोहीम. या मोहिमेमध्ये मिर्झा राजा जयसिंग तसेच दिलेर खान, दाऊद खान कुरेशी, राजा जयसिंग रायसिंह सिसोदिया, इहतिशाम खान शेखजादा, कुबदाद खान, राजा सुजनसिंह बुंदेला, जयसिंह पुत्र किरतसिंह इत्यादी उमराव तसेच 14,000चा फौजफाटा आणि त्याचबरोबर दक्षिणेत याचपूर्वी पाठवलेली आणखी फौज मिळणार होती ती म्हणजे मिर्झा राजा जयसिंगाच्या या मोहिमेला. आणि ह्या प्रचंड फौज फाट्यासही मिर्झा राजा जयसिंह पुण्यात पोचला तो म्हणजे 3 मार्च 1665ला. काय होतं बरं कारण तो इकडं दक्षिणेत येण्याचं? कशासाठी औरंगजेबाने इतकी प्रचंड महत्त्वपूर्ण फौज आणि अनेक मातब्बर सरदार दक्षिणेत पाठवले? काय होतं कारण? कारण होतं एकच, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं स्वराज्य. आणि हे स्वराज्य जिंकून घेणं हे एक महत्त्वपूर्ण स्वप्न औरंगजेबानं नेहमीच आपल्या उराशी बाळगलं होतं. आणि हे स्वप्न उराशी बाळगूनच तो दख्खनच्या भूमीत स्वर्गवासी झाला. कोण होता हा मिर्झा राजा जयसिंह? इतिहासामधलं तसेच औरंगजेबाच्या दरबारातील एक महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व, अनेक मोहिमा यशस्वी केलेलं, एकही मोहीम अयशस्वी झाली अशी यांची कारकीर्द नव्हती. मातब्बर, शूरवीर असं असणारं हे व्यक्तिमत्व आणि ते होते औरंगजेबाचे मनसबदार. तसं पाहिलं तर अनेक रजपूत राजे हे मोघलांच्या दरबारामध्ये कार्यरत होते आणि त्यापैकीच एक होते ते म्हणजे मिर्झा राजा जयसिंग. आता बादशहानं जयसिंहाच्या फौजेत दिलेर खान हा एक मातब्बर बडा मुसलमान उमराव दिला होता. कारण एकच होतं, कारण औरंगजेबाचा मिर्झा राजा जयसिंहावर विश्वास नव्हता. कारण सभासद सांगतो, बादशहानं दिलेर खानास वेगळ्या वाटेनं बोलवून पाठवले आहे. मिर्झा राजा रजपूत आहे आणि शिवाजी हा हिंदू आहे. काही फितवा करतील, बंड करतील, त्यास तुम्ही इतबारी बादशहाचे खानाजादा आहात अशी बातमी राखून दगा न खाणं असं सांगितलं. म्हणजेच बादशहाचा हा विश्वास होता की हे दोन्ही राजे हिंदू आहेत आणि ते कदाचित माझ्या विरोधातच बंड करतील, म्हणून दिलेर खानास त्यांच्यावर देखरेखीसाठी पाठवलेलं होतं. मात्र कोण होते हे मिर्झाराजे जयसिंग? तर एक कर्मठ हिंदू असले तरीही बादशहाचे कट्टर अभिमानी आणि बादशाहीसाठी सेवा करणारे आणि त्यातच आपली धन्यता मानणारे एक महत्त्वपूर्ण सेनानी होते. अवघे वय वर्ष 8 आणि यावेळी यांना बादशाची म्हणजेच मोगलांची मनसबदारी मिळाली होती. वयाच्या 13व्या वर्षापासून यांनी मोगलांच्या मोहिमेमध्ये भाग घेतला आणि प्रत्येक मोहिमेमध्ये पराक्रम गाजवून बादशहाची कृपा अधिकाधिक संपादन केली. मध्य आशियापासून विजापूरपर्यंत झालेल्या अनेक लढायांच्यामध्ये त्यांनी भाग घेतला होता. रणनीती आणि राजनीती या दोन्ही क्षेत्रामध्ये यांच्यापेक्षा तज्ज्ञ माणूस त्यावेळी औरंगजेबाच्या दरबारामध्ये नव्हता आणि म्हणूनच औरंगजेबानं निवड केली ती म्हणजे जयसिंहाची, किंवा कारण जयसिंह म्हणजे हमखास यश असं एक समीकरणच बनलं होतं. ज्या मोहिमेमध्ये शाहिस्ते खान अयशस्वी झाला, जेथे मुअज्जम काही करू शकला नाही, अशा ठिकाणी जयसिंहाची नेमणूक करणं अपरिहार्य होतं आणि म्हणून शिवाजी महाराजांच्या विरोधामध्ये मिर्झा राजा जयसिंहाची नेमणूक करण्यात आली. का पाठवलं मिर्झा राजा जयसिंहाला औरंगजेबानं? तर औरंगजेब बादशहाच्या दृष्टिकोनातून शिवाजी महाराजांनी अनेक अक्षम्य गुन्हे केले होते. पहिला म्हणजे बादशहाचा मामा आणि दरबारातील बडा उमराव शाहिस्ते खान याच्या जनानखान्यात शिरून महाराजांनी त्यांना जखमी करून पळवून लावलं होतं. त्यामुळं खानाची व खुद्द औरंगजेब बादशहाची बेइज्जती झाली होती. यानंतर अवघ्या 9 महिन्यानंतर महाराजांनी दुसरा धक्का बादशाहीला दिला, तो म्हणजे मुघल साम्राज्यातील अत्यंत श्रीमंत शहर सुरत त्यांनी लुटलं. सुरत म्हणजे मुघल साम्राज्याचं आर्थिक नाक आणि त्यामुळं साम्राज्याची करोडो रुपयांची हानी झाली. लक्षावधी रुपयांचा व्यापार बुडला. याबरोबर बादशहाचीही मानहानी झाली आणि या मानहानीचा सूड घेण्यासाठी ही मोहीम आवश्यक होती. सुरत लुटल्यानंतरही शिवाजी महाराज स्वस्थ बसले नाहीत. मुअज्जम दक्षिणेच्या सुभेदारीवर आला असता महाराजांनी आपला फौजा मुघली मुलखात घुसवून अहमदनगर व औरंगाबाद या दरम्यानचा प्रदेश लुटला आणि औरंगाबादपर्यंत धडक मारली. महाराजांचे हे वर्तन सहन करण्यासारखं नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी आणखी एक महत्त्वपूर्ण काम केलं, ते म्हणजे आरमार निर्मिती. आणि त्यामुळं आरमार निर्मितीमुळं दिवसेंदिवस त्यांचं शक्ती वाढतच चालली होती. तळकोकण काबीज केल्यानंतर महाराजांनी आरमार उभारण्याचं काम हाती घेतलं होतं आणि अनेक जहाजं मक्केवरून येत होती आणि या जहाजांच्यावर हल्ला यामार्फत चढवला जात असे. अशा बातम्या बादशाच्या कानावर येऊन पोचल्या होत्या आणि त्यामुळं बादशाला हे सगळं असह्य झालं होतं आणि यातूनच अक्षम्य अपराध करणाऱ्या मराठ्यांच्या राजाला शिक्षा करणं हे जयसिंगाच्या स्वारीचं महत्त्वपूर्ण लक्ष होतं. त्यातच छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेला हा उद्योग केवळ बंडखोरीचा उद्योग नव्हता, तर तो स्वतंत्र राज्याचा, स्वराज्याचा, त्यातून स्वतंत्र राज्याची स्वतंत्र नाणी पाडण्याचा, आरमार तयार करण्याचा असं एक नव्या सत्तेची स्थापना इथं झालेली होती. आणि यावर कुठंतरी आवर घालावा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधामध्ये मिर्झा राजा जयसिंहाला औरंगजेबानं पाठवलेलं होतं. आणि म्हणूनच तो मार्च 3, 1665 रोजी पुण्यात दाखल झाला. अशा विविध कारणामुळं शिवाजी महाराजांचा बंदोबस्त करावा, त्यांचं स्वराज्य जिंकून घ्यावं यासाठी औरंगजेबानं जे विविध प्रयत्न केले त्यातला एक होता तो म्हणजे मिर्झा राजांच्या स्वारीचा प्रयत्न. असे होते हे शूरवीर मिर्झाराजे जयसिंह. मात्र ते काम करत होते औरंगजेब बादशाहकडं. पुढे शिवाजी महाराजांना पेचात पकडून त्यांनी शिवाजी महाराजांशी पुरंदरचा तह केला, जो इतिहास प्रसिद्ध आहे, ज्याच्यामध्ये 23 किल्ले आणि आग्रा भेटीचं एक महत्त्वपूर्ण अट होती. आणि शिवाजी महाराजांच्या जीविताची हमी घेऊनच जयसिंहानं ही भेट नियोजित केलेली होती. जरी औरंगजेबाचे सेनापती असले तरीही शिवाजी राजांच्या बरोबर त्यांना कोंडीत पकडल्यानंतर तह करताना त्यांनी सबुरीचा सल्ला घेतलेला आपल्याला दिसून येतो. आणि म्हणूनच शिवाजी महाराजांनी सुद्धा आपल्या राज्यातील 23 किल्ले आणि काही प्रदेश देऊन हा तह केलेला दिसून येतोय. एकूणच असे होते हे मिर्झाराजे जयसिंह. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.